डोनाल्ड ट्रम्प सत्तेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष म्हणून त्यांनी कालच मात्र शपथविधी घेतला आणि पुन्हा एकदा जगताचं संपूर्ण लक्ष वेधलं. नेमका त्याचा भारताला काय फायदा होणार आणि जगभरातल्या सर्व देशाला मात्र काय फायदा होणार, नेमकं त्यांची राजकीय कारकीर्द कशी आहे बघूया या सविस्तर व्हिडिओमध्ये. अमेरिकेच्या इतिहासातील एकमेव राष्ट्राध्यक्ष बनले ज्यात त्यांच्या अध्यक्षपदाच्या आधी कोणताही राजकीय किंवा लष्करी अनुभव नव्हता. त्यांना स्वतःचा कोणताही राजकीय अनुभव नव्हता आणि खऱ्या अर्थाने दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस पर्यंत ते अमेरिकेचे पंचेचाळीसावे अध्यक्ष म्हणून गणले गेले. अशा प्रकारचे हे डोनाल्ड ट्रम्प यांनी डेमोक्रॅटिक पक्षाच्या उमेदवार हिलरी क्लिंटन यांचा पराभव केला आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये चोवीस पंचवीसच्या निवडणुकीमध्ये बायडन यांचा मात्र खऱ्या अर्थाने प्रचंड बहुमताने निवडून येऊन बायडन यांचा पराभव केला. डोनाल्ड ट्रम्प यांनी मात्र सोमवारी अमेरिकेचे सत्तेचाळीसावे अध्यक्ष म्हणून शपथ घेतली. अध्यक्ष म्हणून केलेल्या पहिल्याच भाषणात त्यांनी अमेरिकेचा सुवर्णकाळ आतापासून सुरू होत असल्याचं सांगून अमेरिकी नागरिकांच्या समृद्धीसाठी इतर देशांवरती कर लावण्याचा निर्धार व्यक्त केला. पराभवातून जाण्यासाठी अमेरिकी जहाजाकडून जास्त शुल्क आकारलं जातं ते हटवण्याची ग्वाही दिली. ट्रम्प यांच्यासोबत जे डी व्हान्स यांनी उपाध्यक्षपदाची शपथ घेतली. चार वर्षानंतर पुन्हा सत्तेत परतलेल्या ट्रम्प यांनी शुल्क, ऊर्जा, इमिग्रेशनसह अनेक क्षेत्रात अमेरिकेची धोरणं बदलण्याचं आश्वासन दिलं आहे. अभिमान वाटावा असं समृद्ध आणि मुक्त राष्ट्र निर्माण करणं सर्वोच्च प्राधान्य असेल. अमेरिकी न्याय विभागाचे क्रूर, हिंसक आणि अयोग्य सशस्त्रीकरण संपुष्टात येईल असं ट्रम्प यांनी अधोरेखित केलं. यावेळी त्यांनी आपल्यावर झालेल्या हल्ल्याचा उल्लेख केला. अमेरिकेला पुन्हा महान बनण्यासाठी ईश्वराने मला जीवनदान दिलं असं ते म्हणाले. डोनाल्ड ट्रम्प यांचा जन्म चौदा जून एकोणीसशे शेहेचाळीस रोजी न्यूयॉर्कमध्ये झाला. डोनाल्ड ट्रम्प हे फ्रेड आणि मेरी अॅन मॅकलिओड ट्रम्प यांचं चौथं अपत्य होतं. त्यांचे वडील वडील रिअल एस्टेट डेव्हलपर म्हणून काम करत होते, तर आई गृहिणी होती. ट्रम्प यांनी सातवीपर्यंतचं शिक्षण केप फॉरेस्ट शाळेत घेतलं. आठवी ते बारावीपर्यंतचं शिक्षण न्यूयॉर्क मिलिटरी अकादमी खाजगी बोर्डिंग स्कूलमध्ये पूर्ण केलं. एकोणीसशे चौसष्ट मध्ये त्यांनी फोर्डहॅम युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश घेतला. नंतर पेनसिल्व्हेनिया विद्यापीठातील व्हार्टन स्कूलमध्ये प्रवेश घेतला. तिथे त्यांनी एकोणीसशे अडुसष्ट मध्ये अर्थशास्त्रात पदवी प्रदान केली.
डोनाल्ड ट्रम्प यांना लष्करात जाण्याची इच्छा होती, पण दुर्दैवाने त्यांच्या शरीरातील हाडांच्या रचनेमुळे लष्करात जाता आलं नाही. एकोणीसशे सहासष्टमध्ये वैद्यकीय तपासणीत ट्रम्प यांना लष्करी सेवेसाठी योग्य असल्याचं मानलं गेलं. त्यानंतर जुलै एकोणीसशे अडुसष्टमध्ये स्थानिक मसुदा मंडळाने पात्र म्हणून वर्गीकृत केलं होतं. ऑक्टोबर एकोणीसशे अडुसष्टमध्ये ट्रम्प यांच्या हाडांच्या वाय वर्गीकरणामुळे सशर्त वैद्यकीय स्थगिती आली. एकोणीसशे बहात्तरमध्ये त्यांना एफ एफ म्हणून पुनर्वर्गीकरण करण्यात आलं, ज्यामुळे त्यांना लष्करी सेवेतून कायमचं अपात्र करण्यात आलं. एकोणीसशे अडुसष्टमध्ये त्यांच्या वडिलांच्या रिअल इस्टेट कंपनी ट्रम्प मॅनेजमेंटमध्ये व्यवसाय करिअरला सुरुवात केली. त्र्याहत्तरमध्ये कंपनीचं नाव बदलून ट्रम्प ऑर्गनायझेशन केलं आणि मॅनहॅटनमध्ये कंपनीच्या कार्याचा विस्तार केला. वडिलांच्या आर्थिक आणि राजकीय पाठिंब्याने त्यांनी ऐतिहासिक इमारती बांधणे, नूतनीकरण करण्यावर लक्ष केंद्रित केलं. डोनाल्ड ट्रम्प यांनी सतरा ते एकवीस पर्यंत अमेरिकेचे पंचेचाळीसावे अध्यक्ष म्हणून काम केलं. सोळाच्या राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत डोनाल्ड ट्रम्प यांनी डेमोक्रॅटिक पक्षाचे उमेदवार हिलरी क्लिंटन यांचा पराभव केला. वीसच्या निवडणुकीत ट्रम्प पुन्हा निवडणुकीसाठी उभे राहिले, परंतु डेमोक्रॅटिक उमेदवार बायडन यांच्याकडून सात दशलक्ष मतांच्या फरकाने पराभव झाला. ट्रम्प यांनी अधिकृतपणे चार वेळा अध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून निवडणूक लढवली. दोन हजार सोळा, वीस आणि चोवीस मध्ये त्यांनी अध्यक्षपदाच्या निवडणुका लढवल्या. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी चेक मॉडेल इव्हाना झेलनिकोवाशी लग्न केलं. तीन मुलं झाली, डोनाल्ड ज्युनियर, इवांका, एरिक ही त्यांची अपत्य. अभिनेत्री मार्ला मॅपल्स व ट्रम्प यांच्या अफेअरनंतर एकोणीसशे नव्वद मध्ये जोडप्याचा घटस्फोट झाला. ट्रम्प यांनी त्र्याण्णव मध्ये मॅपल्सशी लग्न केलं आणि एकोणीसशे नव्याण्णव मध्ये घटस्फोट झाला. टिफनी नावाची एक मुलगी झाली. ट्रम्प यांनी दोन हजार पाच मध्ये स्लोवेनियन मॉडेल मोलानेशा याच्याशी लग्न केलं. त्यांना त्यांच्यापासून बेरान नावाचा मात्र मुलगा झाला. अशा प्रकारची त्यांची एक खाजगी आयुष्य, खाजगी आयुष्यामधून त्यांनी आपल्या वडिलांचा व्यवसायामध्ये एंट्री आणि राजकीय वसा आणि वारसा नसताना देखील त्यांनी अखेर राजकारणाकडे वळले आणि त्यातूनच एक लोकाभिमुख कामं करता करता राष्ट्राध्यक्षपदाच्या चार वेळा निवडणूक लढल्या. त्यामध्ये मात्र दोनदा मात्र त्यांनी दोनदा अमेरिकेचं राष्ट्राध्यक्षपद उपभोगण्याची पुन्हा मात्र चोवीस ते पंचवीस यामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये पुन्हा बायडनला पराभव केलं आणि खऱ्या अर्थाने पुन्हा जगभरातले सर्व देशांवरती वचक बसवण्यासाठी पुन्हा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले आणि पुन्हा आपलं दोनशे पानाचं कलमी सूत्र वापरलं. जगभरावरती कर लावू पण अमेरिकेला मात्र सर्वोच्च स्थानावरती नेऊ, हे त्यांचं घोषवाक्य. बघू आता त्यानंतर खऱ्या अर्थाने मोदी आणि ट्रम्प यांची कशा प्रकारे मैत्री जुळते. मुकेश अंबानी, नीता अंबानी मात्र कार्यक्रमाला त्यांच्या उपस्थित राहिले अमेरिकेमध्ये. त्यामधून भारताला मात्र उद्योग उद्योजक क्षेत्रामध्ये किती प्रमाणात फायदा होतो हा येणारा काळ ठरेल. कशा प्रकारे कर लावतात, अमेरिका अजून बलाढ्य होऊ शकतो. जगभरातल्या नेमकं कशा प्रकारचे त्यांचं धोरण असेल येणारा काळ ठरवेल. तुर्तास हा व्हिडिओ इथेच मात्र समाप्त करतो.